अनेक जण विचारतात, सर, वाचनाचा वेग कसा वाढवायचा? मी तुम्हाला सांगू, आपण आपल्याला मर्यादा घालून घेतलेल्या असतात. You can observe Rohit Sharma, MS Dhoni, Sachin Tendulkar या प्लेअरनं काय केले माहिती आहे का? स्वतःच्या मर्यादा खूप मोठ्या जास्त ठेवल्या. आपण मनाला सांगितलं की मी काय 25-30 पानं दिवसभरात वाचेल. थांबा जरा, सगळ्यात पहिले ही गोष्ट मनाला सांगा की तुम्ही दिवसाचे 100 पानं वाचू शकता, 100. त्याच्यामुळे तुम्ही जे स्वतःवर सेल्फ रिस्ट्रिक्शन्स घालून ठेवलेत ना, ते पहिले काढून टाका, वेगात वाचता येईल. सेकंड पॉईंट, हातात पेन घेऊन वाचायचं, पटापटा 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 पटा, महत्वाच्या मुद्द्याला अंडरलाईन करायचं. पेन याच्यासाठी की कॉन्सन्ट्रेशन इकडे तिकडे जात. आणि तिसरा मुद्दा, मनाला सतत सांगा, झालं पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे.